नमस्कार, मी प्रमोद गायकवाड, दिशा सेंद्रिय शेतीची या यूट्यूब चॅनल सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. आज आपण निंबा या ठिकाणी संतोषभाऊ ढोणे यांच्या शेतामध्ये आलेलो आहे, ज्यांनी ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्ट म्हणजे सेंद्रिय प्रोडक्टच्या ठिकाणी पूर्ण क्षेत्रासाठी वापर केलेला आहे. तुरीचे असेल किंवा सोयाबीनचे असेल, रिझल्ट कशा पद्धतीने आले, कशा पद्धतीने वापर केला त्यांनी, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर्वप्रथम तुमचा परिचय करून द्या,
माझं नाव संतोष दत्तात्रय ढोणे, राहणार निंबा.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 7774923727.
आता या तुरीसाठी किती फवारणी झाल्या आपल्या?
तुरीसाठी 3 फवारण्या, 15 दिवसाच्या अंतरावर.
3 फवारण्या. पहिल्या दोन कोणत्या कोणत्या केल्या?
पहिली ग्रो नायट्रोकिंग केली.
तुमच्या हातीची बॉटल आहे हे ग्रो आणि नायट्रोकिंग, याच्या फवारण्या 2 झाल्या,
हा हा 3 झाल्या. पहिली ते मारलं, दुसरीली नायट्रोकिंग आणि ब्लूम.
2 मारले.
हां,
आता ह्या ज्या फवारण्या काढल्या, फवारणी तुम्हाला रिझल्ट कसे वाटले?
फवारणीचे रिझल्ट एकदम चांगले आहेत.
चांगले वाटले.
हां,
आता किती वर्षापासून वापरता तुम्ही?
आता हे 6वं वर्ष आहे.
या वर्षी तुमचं 6 वर्ष, 6 वर्षापासून वापरता.
हां, हो.
एकंदरीत उत्पन्न
उत्पन्न नेहमीपेक्षा 10% दरवर्षी वाढत गेलं.
म्हणजे आपण जे रासायनिक शेती करत होतो यापूर्वी त्यापेक्षा दरवर्षी 10% 5% उत्पन्नाचा ग्रोथ व्हायला लागला.
हां, वाढत गेलं. हां,
तर आता इतर शेतकऱ्यासाठी काय सल्ला असणार तुमचा?
इतर शेतकऱ्यांना हेच वापरायला पाहिजे, हा माझा सल्ला आहे. शेती चांगली राहते आणि उत्पन्न बी वाढते.
अच्छा, म्हणजे इतर शेतकऱ्यांसुद्धा हे प्रोडक्ट वापरले पाहिजेत, कारण या प्रोडक्टपासून कुठल्या प्रकारचे साईड इफेक्ट नाही.
हो, नाही.
कारण आपलं जे मिशन आहे काळी वाचवा अभियान, या अभियानामध्ये तुम्ही जवळपास 6 वर्षापासून सहभागी झाले, चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेताय आणि समाधानी आहे.
हो हो हो, वापरायला पाहिजे.
तर इतर शेतकऱ्यांसुद्धा हे प्रोडक्ट वापरले पाहिजे. पुन्हा एकदा तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7774923727.
6 वर्षापासून हे प्रोडक्ट आपल्या म्हणजे ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरत आणि समाधानी शेतकरी आहेत. त्यांचा नंबर या ठिकाणी दिलेला आहे, त्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करून त्यांचे संपर्क साधू शकता.
हां, कांद्यासाठी पण मी तेच वापरतो.
आता तुम्ही कांद्याची सुद्धा लागवड केली, कांद्यासाठी सुद्धा आपले म्हणजे सुरुवातीला भूमिपॉवर वगैरे तुम्ही खत टाकलेले आणि आता पूर्ण कंटिन्यू ट्रीटमेंट हीच असणार आहे.
हो हो, भूमी पॉवर. हो हो,
नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार.